मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे कोल्हापुरी पांढरा रस्सा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इन्स्टंट असा झटपट होणारा कोल्हापुरी पांढरा रस्सा. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठल्या चटपटीत डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी इन्स्टंट अशी डिश दाखवणार आहे. इन्स्टंट असा पटकन होणारा आपला कोल्हापुरी पांढरा रस्सा दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मटनचा स्टॉक घेतला आहे. इथे मी मटण शिजवून घेतलं आहे आणि मटण कसं शिजवलं जातं पांढऱ्या रश्श्यासाठी हे जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर अगोदरच आपले 2 व्हिडिओ अपलोड करून ठेवले आहेत. इथे मी अर्धा किलो मटण शिजवून घेतलं आहे. तर पहा, इथे त्याचा अर्क काढून घेतला आहे. तिथे मी 1 वाटी ओला नारळ मिक्सरला फिरवून त्याचं दूध काढून घेतलं आहे. तिथे मी खडे मसाले घेतले आहेत आणि त्यामध्ये मसाला वेलची घेतली आहे, लवंग घेतले आहे, दालचिनी घेतली आहे, आपले रेग्युलरचे इलायची घेतली आहे, चक्रीफूल घेतले आहे, तमालपत्री घेतले आहे, काळी मिरी घेतली आहे आणि जिरे घेतले आहेत. तसेच इथे मी अर्धा कांदा उभा बारीक कट करून घेतला आहे. इथे मी 10 ते 12 काजू गरम पाण्यामध्ये भिजत घातले आहेत अर्धा तास. 1 चम्मच खसखस तीही गरम पाण्यामध्ये भिजत घातले आहे. 1 चम्मच तीळ तेही गरम पाण्यामध्ये भिजत घातले आहेत. इथे मी गरजेनुसार मीठ घेतलं आहे आणि तिथे आपल्याला पाहिजे आहे काळी मिरीची पावडर. इथे तुम्ही व्हाईट पावडरही घेऊ शकता, व्हाईट मिरीची जर तुम्हाला भेटली असेल तर. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, कढई आपली तापली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि यामध्ये जो आपण बारका अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालून घेऊया आणि इथे कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. पहा, ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आता तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जर असा कांदा करायचा नसेल तर ज्या वेळेस आपण मटण कुकरला लावतो त्याच वेळेस तेलामध्ये कांदा एक 4 ते 5 मिनिटाचा परतवून त्यामध्ये पुन्हा मटण घालून मीठ घालून छान असं 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर पहा, कांदा इथे आपला प्रॉपर असा तेलामध्ये भाजून झाला आहे आणि आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आता पहा, कांदा छान असा भाजून झाला आहे. आता आपल्याला इथे कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे काजूही मी ह्याचमध्ये घालून घेणार आहे, तसंच तीळ आणि खसखस. आता ह्याची खूप छान अशी एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. जितकी बारीक होईल तितकी बारीक आपल्याला करून घ्यायची आहे. आणि ते जे आपण काजू भिजत घातले होते ते पाणी आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि पहा, खूप छान अशी आपली स्मूथ पेस्ट करून तयार आहे. आता आपण फोडणी बघू. तर पहा, इथे आता आपण पांढऱ्या रश्श्याला फोडणी घालत आहे आणि इथे कढई तापले आहे, त्यामध्ये घालून घेऊया थोडं तेल. ही वेगळी पद्धत आहे, अनेक प्रकार आपण बनवू शकतो, अनेक प्रकारचे कोल्हापुरी पांढरा रस्सा. यामध्ये तमालपत्री घालून घेते मी, बाकीचे मसाले हे मी वरूनच घालणार आहे. आणि आता त्यामध्ये जे आपण वाटण केलं आहे, काजू, कांदा, खसखस आणि तीळ, ते आपण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला जास्त वेळ नाही घालवायचा, 1 3 ते 4 मिनिटं. पहा, छान असं मिक्स करत राहायचं. इथे गॅसची फ्लेम मिडियमच आहे. इथे तुम्हाला मिरचीचा वापर करायचा असेल तर तुम्ही इथे अखंड ही मिरची उभी कट करून टाकू शकता आणि इथे तुम्ही मिरची ठेचूनही टाकू शकता. तसंच इथे तुम्ही आले लसूणचाही वापर करू शकता. आता पहा, यामध्ये आपण घालून घेऊया मटणचा स्टॉक आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. पहा, तुम्ही ज्या प्रकारे कराल, तुम्हाला कुठल्या प्रकारचं आवडत आहे तसंच नवनवीन प्रकारचेही नेहमी ट्राय करायचे. प्रत्येक रश्श्याचीही प्रत्येक टेस्ट वेगळी राहते. इथे तुम्हाला जर कांद्याचं वाटण करायचं नसेल तर तुम्ही मटण शिजवतानाही घालू शकता. तसंच मटण शिजवताना तुम्ही हिरव्या मिरचीचाही तेव्हा वापर करू शकता. आता 1 ते 2 मिनिटांसाठी इथे मी उकळी आणून घेणार आहे.
आता 1 ते 2 मिनिटांनीच आपण पाहू उकळी आल्यानंतर. आता पहा इथे आपण जे मिश्रण मिक्स करून घेतलं होतं मटन स्टॉकमध्ये, आता छान अशी उकळी आली पहा आणि कलरही खूप छान दिसत आहे. आता इथे मी उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे नारळाचं दूध. पण इथे नारळाचं दूध आपल्याला ॲड करत असताना गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि त्यामध्ये आता घालून घेऊया नारळाचं दूध. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यात आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर जे नारळाचं दूध आहे ते फाटलं जातं. पहा आता यामध्ये गरजेनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचे ते म्हणजे काळी मिरी पावडर. इथे शक्यतो व्हाईट मिरीची पावडर भेटते ती ॲड करा. काळ्या मिरीने कलर थोडासा वरती काळाच येतो आणि पांढऱ्या मिरीने आहे तसं आपल्या पांढऱ्या रश्श्याला पांढरा कलरच राहतो. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ही प्रोसेस 3 ते 4 मिनिटांसाठी करायची आहे. जास्त मोठा आपल्याला गॅस करायचा नाही आणि उकळी अशी पूर्ण आणायची नाही, जी खळखळून उकळी येते तशी आणायची नाही आपल्याला. लो गॅसवरतीच ज्यावेळेस आपल्याला वाटतं की उकळी येत आहे तर त्यावेळेला मिक्स करायचं. उकळी पूर्ण अशी साईडला करून टाकायची. आता आपण इथे 4 ते 5 मिनिटांसाठी असंच ठेवून देऊया. उकळी येऊ द्यायची नाही, लक्ष ठेवायचं. 5 मिनिटांनी पाहू आता. आता पहा इथे छान असा आपला पांढरा रस्सा शिजला आहे. आता आपण ह्याच्यावरती जे आपले खडे मसाले आहेत त्यांची फोडणी घालूया. आता त्यासाठी तिकडे तडका पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये घालून घेऊया थोडं तेल. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवते आणि त्याचमध्ये जे आपण खडे मसाले घेतले आहेत ते घालूया. आता काहींना पांढऱ्या रश्श्यावरती खूप असे मसाले आवडत नाहीत, पण पर्सनली मला खूप आवडतात, म्हणून मी मसाले घालताना हे जास्तच घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त आवडत नसते तुम्ही कमी घाला, मला जास्त आवडतात मी जास्त घालते. दालचिनी, चक्रीफूल, मसाला वेलची, रेग्युलर वेलची, काळी मिरी आणि लवंग. सगळ्यात लास्टला जिरे घालायची. आता पहा इथे पांढऱ्या रश्श्याचा गॅस बंद केलेला आहे आणि त्यावरती घालत आहे. आणि पहा, इथे आपली फोडणी छान अशी बसली आहे. आता फोडणी लगेचच आपल्याला काढायचं नाही झाकण फोडणीवरचं, 5 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढणार आहे. प्रॉपर फोडणी त्याच्यामध्ये मुरल्यानंतर 5 मिनिटांनीच पाहू आता आपण. आता आपण 4 ते 5 मिनिटांनी पाहू आणि पहा किती छान असा कोल्हापुरी पांढरा रस्सा तयार आहे. आता छान असा मिक्स करून घ्यायचा. शक्यतो करून जिरी तेलामध्ये छान अशी भाजून मगच ह्याच्यामध्ये घालायची. ज्यावेळेस पांढरा रस्सा आपण पेत असतो त्यावेळेस जी जिरी दाताखाली सापडते खूप अशी खमंग लागते. पहा, काहींना हे मसाले वरते आवडत नाहीत, मला आवडतात खूप. जास्त मसाले घातले की त्यांचा स्मेल आणखीन जास्त उतरला जातो रश्श्यामध्ये. पहा, जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.